नमस्कार मंडळी, तर आज आपण या व्हिडिओमधून अशी माहिती पाहणार आहोत की ज्या माहितीमुळे शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. तर ती माहिती म्हणजेच येत्या तीन ते चार दिवसामध्ये भरपूर ठिकाणी धुयार पडली होती आणि या धुयारीमुळे काय झालं की हरभरा असो किंवा कोणतंही पीक असो त्याची फुलांची गळ झाली. आता फुलांची गळ झाली तर आता नवीन फुलं यावं आणि आपल्याला एकंदरीत उत्पादन चांगलं मिळावं यासाठी आपल्याला एक फवारणी करायची आहे. आता फवारणी अशी करायची की जेणेकरून उत्पादनामध्ये वाढ होईल आणि आपलं जे नुकसान झालं हे नुकसान सुद्धा भरून निघेल. तर तीच माहिती किंवा ती फवारणी मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. नमस्कार, मी राहुल शिंदे. तर तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यात प्रथम आले असाल तर पहिले यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आता हा जो हरभरा आहे तर ह्या हरभऱ्याची काय झालं की फुलांची जी गळ आहे तर ही गळ झाली धुयारीमुळे. आता आपल्याला इथे एक बुरशीनाशक वापरायचं आहे आणि बायोस्टिम्युलंट वापरायचं आहे. आता बायोस्टिम्युलंट यासाठी की फुलांची जास्तीत जास्त वाढ व्हावी किंवा जास्तीत जास्त फुलं निघावे आणि एक बुरशीनाशक सुद्धा वापरायचं आहे आणि एक त्याच्यामध्ये विद्राव्य खत घ्यायचं आहे. आता बायोस्टिम्युलंट वापरत असताना तुम्ही पाटील बायोटेकचे झकास सात मिली वापरू शकता किंवा याच्यामध्ये तुम्ही तुमच्या बाजारपेठेमध्ये जे सगळ्यात चांगलं बायोस्टिम्युलंट आहे तुमच्या दुकानदारापाशी मिळेल ते बायोस्टिम्युलंट, तर तुम्ही याची फवारणी करू शकता. आता तुम्ही जर झकास भेटलं तुम्हाला तर सात मिली पंधरा लिटर पाण्यासाठी वापरू शकता. याच्यासोबत तुम्हाला बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत वापरायचं आहे शंभर ते एकशे वीस ग्रॅम. याच्यामुळे तुमच्या फुलांची जी झालेली गळ आहे तर ही डबल फुलं निघून तुमच्या उत्पादनामध्ये एकंदरीत वाढ होईल. आता याच्यामध्ये बुरशीनाशक घ्यायचं आहे, कारण बुरशीनाशक जर तुम्ही घेतलं नाही तर तुमच्या हरभऱ्यावरची जी आलेली बुरशी आहे किंवा करपलेले फुलं आहे तर हे परत येण्यामध्ये थोडासा अडथळा होऊ शकतो. तर याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशकामध्ये प्रोपिकोनाझोल पंधरा ते वीस मिली याचा तुम्ही उपयोग करू शकता. तर धुयारीमुळे कोणतंही पीक असो त्याची जर फुलांची गळ झाली असेल तर मी सांगितलेली फवारणी तुम्ही नक्की करा, जबरदस्त रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्हाला जर ही माहिती कामाची वाटली असेल तर तुम्ही ही माहिती किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.